नमस्कार. आपल्या सर्वांना माहितीच आहे की दरवर्षी 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर हा महिना पोषण माह म्हणून साजरा करण्यात येतो आणि त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा हा महिना पोषण माह म्हणून देशभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जात आहे. विशेषतः महाराष्ट्रामध्ये दररोज वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अंगणवाडी स्तरावर असतील, प्रकल्प स्तरावर असतील, मोठ्या ॲक्टिव्हिटी केल्या जात आहेत. यावर्षी पोषण माह साजरा करत असताना काही विशेष बाबींची दक्षता किंवा विशेष थीम ज्या आहेत त्या पोषण महामध्ये साजऱ्या करण्यासाठी समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. त्या थीम कुठल्या आहेत, त्या थीममध्ये कुठल्या ॲक्टिव्हिटी इन्क्लूड आहेत आणि त्या अंगणवाडी सेविका यांना कशा पद्धतीनं साजऱ्या करायच्या आहेत याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. आपल्या माहितीसाठी आपण हा पोषण महाचा जो डॅशबोर्ड आहे, जिथं आपण केलेल्या कृतींच्या दररोजच्या नोंदी या ठिकाणी केल्या जातात, हा आपल्या माहितीसाठी केवळ या ठिकाणी ओपन केलेला आहे, जेणेकरून आपल्याला कळेल की बाबा कुठली ती थीम आहे आणि त्या अंतर्गत कुठल्या ॲक्टिव्हिटीज या अंगणवाडी सेविका यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करायच्या आहेत. तर आपण थीममध्ये पहिल्यांदा जाऊया. थीममध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसेल इथं की 8 वेगवेगळ्या थीम आहेत, ज्यामध्ये anaemia, growth monitoring, complementary feeding, Poshan Bhi Padhai Bhi आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे ज्या ॲक्टिव्हिटीबद्दल आपण ज्या थीमबद्दल आपण बोलत आहोत ती म्हणजे टेक्नॉलॉजी फॉर बेटर गव्हर्नन्स, म्हणजे उत्तम प्रशासनासाठी तंत्रज्ञानाचा वापर. या थीम अंतर्गत वेगवेगळ्या 4 ॲक्टिव्हिटी आपल्याला पोषण माह दरम्यान करायच्या आहे, ज्यापैकी 2 ॲक्टिव्हिटी या पर्यवेक्षिका यांच्या स्तरावर होतील आणि 2 ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या अंगणवाडी स्तरावर म्हणजे अंगणवाडी सेविका यांना करायच्या आहेत. तर आपण टेक्नॉलॉजी फॉर बेटर गव्हर्नन्स या थीमला सिलेक्ट करूया, जेणेकरून आपल्याला कळेल की या थीम अंतर्गत कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी येतात. थीमला सिलेक्ट केल्यानंतर आपण ॲक्टिव्हिटीच्या ड्रॉपडाऊनला क्लिक करूया. ड्रॉपडाऊनला क्लिक केल्यानंतर या 4 ज्या महत्त्वाच्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला या थीम अंतर्गत करायच्या आहेत त्या डिस्प्लेवरती आहेत, ज्याच्यामध्ये शेवटच्या 2 ज्या आहेत त्या अंगणवाडी सेविका यांना करायच्या आहेत आणि पहिल्या 2 ज्या आहेत त्या पर्यवेक्षिका यांना करायच्या आहेत. पहिलं आपण बघूया की infrastructure update in Poshan tracker by supervisor. तर ही ॲक्टिव्हिटी जी आहे हे ॲक्टिव्हिटी सर्व पर्यवेक्षिका यांना करायची आहे आणि आपल्या कार्यक्षेत्रातील ज्या काही अंगणवाडी सेंटर्स असतील किंवा अंगणवाडी केंद्र असतील त्या प्रत्येक अंगणवाडी केंद्राचं अंगणवाडी पायाभूत सुविधांची माहिती जी आहे ते आपल्याला पोषण ट्रॅकर डॅशबोर्डवरती अपडेट करायची आहे.
दुसरं आहे spot growth measurement during field visit. जेव्हा पर्यवेक्षिका ह्या फील्ड व्हिजिटला जातील, अंगणवाडी व्हिजिटला जातील, तेव्हा त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या बालकांची वजन उंची त्या ठिकाणी घ्यायची आहे. तिसरी जी ॲक्टिव्हिटी आहे ती आहे beneficiary mobile updation on Poshan tracker. तर लाभार्थ्यांचे मोबाईल क्रमांक सत्यापित करायचे आहेत, जे की अंगणवाडी सेविकांना करायचे आहेत. आता अंगणवाडी सेविकांना आपल्या कार्यक्षेत्रातील असलेल्या सगळ्या लाभार्थ्यांचे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये मोबाईल क्रमांक सत्यापित करून घेणे आवश्यक आहे. आता अंगणवाडी सेविका यांनी बऱ्याच लाभार्थ्यांचे मोबाईल क्रमांक या आधीच सत्यापित केलेले आहेत, परंतु जे काही शिल्लक बेनिफिशरी आपल्याकडं असतील, अजूनही ज्यांचे मोबाईल क्रमांक सत्यापित करायचे राहिलेले असतील, अशा लाभार्थ्यांचे मोबाईल क्रमांक आपल्याला पोषण माह दरम्यान सत्यापित करून ती कृती पोषण माहाच्या या थीम अंतर्गत साजरी करायची आहे. चौथी आणि शेवटची महत्त्वाची जी कृती आहे ती आहे measurement drive for weight gain of pregnant woman, gestational weight gain and its data entry in Poshan tracker. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की गर्भधारणेदरम्यानची जी वजनवाढ असते ती त्या प्रेग्नंट वुमनच्या दृष्टिकोनातून आणि त्या होणाऱ्या बाळाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे आपल्याला जर त्या बाळाला लो बर्थ वेट मधून वाचवायचं असेल, कुपोषणातून वाचवायचं असेल, तर त्या प्रेग्नंट वुमनची काळजी घेणं आवश्यक असतं. आणि जर त्या गर्भवती महिलेची गर्भधारणेदरम्यान योग्य काळजी घेतली तर निश्चितच जे अपेक्षित वजन वाढ गर्भधारणेदरम्यान आपल्याला असते ती त्या ठिकाणी होईल. आणि त्यासाठी ते ट्रॅक करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा त्या गर्भवती महिलेची वजन आणि उंची घेऊन ती पोषण ट्रॅकरमध्ये नोंदविणे आवश्यक आहे. त्याशिवाय आपल्याला कळणार नाही की त्या महिलेची, त्या गर्भवती महिलेची गर्भधारणेदरम्यान किती वजनवाढ अपेक्षित आहे आणि ती कशा पद्धतीनं होत आहे, म्हणजे योग्य दिशेने ते होत आहे की नाही, कमी होत आहे का, जास्त होत आहे का, हे आपल्याला जर बघायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गर्भवती महिलांची वजन उंची घेणं अत्यावश्यक आहे. त्यामुळं आता आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला रिडायरेक्ट होऊया, जेणेकरून आपल्याला कळेल की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये गर्भवती महिलांची वजन उंची घेतल्यानंतर ते कुठं प्रविष्ट करायचे आहे आणि कशा पद्धतीनं आपल्याला गर्भधारणेदरम्यान जी वजनवाढ होते ती आपण कशी ट्रॅक करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण त्या गर्भवती महिलांना कशा पद्धतीने मार्गदर्शन करू शकतो, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहूया.
आपण आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन केलं आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत की जो जेस्टेशनल वेट गेन ज्याला म्हणतो आपण, गर्भधारणेदरम्यानची वजन वाढ, याचा आपण आलेख बघणार आहोत, चार्ट बघणार आहोत की त्या चार्टच्या माध्यमातून आपल्याला लगेच एक मिनिटात कळेल की गर्भवती महिलेचं वजन जे आहे ते अपेक्षेप्रमाणे वाढत आहे की नाही. तर पहिल्यांदा आपण मुख्य पृष्ठावरील बेनिफिशरीज या पर्यायाला क्लिक करूया. बेनिफिशरीजला क्लिक केल्यानंतर प्रेग्नंट वुमन या कॅटेगरीला सिलेक्ट करूया. आता यामध्ये तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात नोंदणीकृत असलेल्या सर्व प्रेग्नंट वुमनची यादी दिसेल, गर्भवती महिलांची यादी दिसेल. त्यातील ज्या महिलेची आपल्याला वजन उंची भरायची आहे त्या महिलेच्या नावासमोरील 3 डॉट या पर्यायाला आपल्याला क्लिक करायचं आहे. वजन उंची भरण्यासाठी add growth and nutritional details या सेक्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर हेल्थ ट्रॅकिंगमध्ये जो पहिला पर्याय आहे त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे, हेल्थ ट्रॅकिंग. आणि त्यानंतर तुम्हाला दिसेल की तिथं आपल्याला त्या महिलेची उंची विचारलेली आहे. या ठिकाणी उंची प्रविष्ट करायची आहे, या ठिकाणी वजन प्रविष्ट करायचं आहे आणि जर आपल्याला हिमोग्लोबिन त्यांचं माहीत असेल की किती आहे तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचं आहे. ते या फॉर्ममध्ये मॅन्डेटरी नाही आहे, परंतु आपल्याला जर माहिती असेल, त्यांच्या MCP कार्डवरती जर ते लिहिलेलं असेल तर आपण ते या ठिकाणी प्रविष्ट करू शकतो. या ठिकाणी वजन उंची सबमिट, वजन उंची प्रविष्ट करून आपल्याला या सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. जोपर्यंत आपण वजन उंची भरणार नाही तोपर्यंत ते सबमिट बटन या ठिकाणी इनेबल होणार नाही. आपण या ठिकाणी वजन आणि उंची टाकून बघूया. आपण वजन उंची टाकल्या क्षणी या ठिकाणी सबमिट बटन जे आहे ते इनेबल झालं आहे, बरोबर. तर इथून आपल्याला त्या महिलांची वजन उंची भरायची आहे, परंतु इथं वजन उंची भरल्याने त्या महिलेचे जे गर्भधारणेदरम्यान वजन वाढ आपल्याला अपेक्षित आहे ती आपल्याला ट्रॅक करता येईल का? तर नक्कीच आपण या ठिकाणी जे वजन प्रविष्ट करणार आहोत याच वजनाच्या माध्यमातून आपल्याला कळेल की बाबा त्या महिन्यामध्ये त्या पर्टिक्युलर प्रेग्नंट वुमनचं किती वजनवाढ आपल्याला अपेक्षित होती. त्यासाठी एक महत्त्वाची बाब आपल्याला त्यापूर्वी करावी लागेल की जेणेकरून जो गर्भधारण दरम्यानची वजनवाढीचा जो आलेख आहे तो आपल्याला क्रिएट करता येईल किंवा तयार करता येईल. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी 3 डॉटच्या पर्यायामध्ये बघू शकत असाल gestational weight gain slash ANC details हा पर्याय, याच्यावरती आपल्याला क्लिक करावं लागेल जेणेकरून आपल्याला गर्भधारणेदरम्यानचा आलेख जो आहे तो बघता येईल. आता यांची माहिती जी आहे ते आपण आधीच भरलेली आहे. वरती तुम्हाला दिसेल जेस्टेशनल वेट गेन, या ॲरोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲरोवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा एक चार्ट आपल्यासमोर ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला लाभार्थ्याची माहिती दिसेल, त्यांचं ANC 1चं जे हेल्थ स्टेटस आहे ते या ठिकाणी दिसेल, त्या अंडरवेट आहे, ओव्हरवेट आहे, ओबेज आहे की नॉर्मल आहे, आणि आपण भरलेल्या वजनानुसार त्या महिलेचं वजन अपेक्षेप्रमाणे वाढतं आहे का हे या ठिकाणी लिहिलेलं आहे. आता तुम्ही बघत असाल, actual weight gain is lower than the recommended weight gain, म्हणजे जे अपेक्षित वजन वाढ होती त्यापेक्षा जे वजन आहे ते कमी आहे असं या ठिकाणी स्पष्ट स्वरूपात लिहिलेलं आहे. तर या ठिकाणी ग्राफवरती तुम्हाला दोन वेगवेगळ्या लाईन दिसत असतील, तीन वेगळ्या कलरचे त्या ठिकाणी तुम्हाला डॉट्स दिसत असतील. एक आहे ऑरेंज, एक आहे रेड आणि एक आहे ब्ल्यू. तर ऑरेंज म्हणजे जास्तीत जास्त वजन वाढ या महिलेची किती अपेक्षित आहे, रेड म्हणजे कमीत कमी वजन वाढ किती अपेक्षित आहे आणि ब्ल्यू म्हणजे यांची ॲक्च्युअल वजन वाढ किती आहे, बरोबर, यांचा ॲक्च्युअल वजन वाढ किती आहे. तर हा निळा पॉईंट जर या दोन रेषांच्या मध्ये असेल, या दोन लाईन ज्या आहेत याच्यामध्ये असेल तर त्या महिलेची वजनवाढ योग्य दिशेने होत आहे. हा निळा पॉईंट जर या रेषांच्या वरती किंवा खाली असेल तर त्या महिलेची वजनवाढ योग्य दिशेने होत नाही आहे. खाली जर असेल, लाल रेषेच्या खाली असेल तर महिलेची वजनवाढ अपेक्षेपेक्षा कमी होत आहे, फार कमी होत आहे, आणि वरती जर असेल तर अपेक्षेपेक्षा जास्त होत आहे असं आपण समजू शकतो. आणि त्या पद्धतीनं मग आपण त्या गर्भवती महिलेला मार्गदर्शन करू शकतो, योग्य आहारासाठी, योग्य आरामासाठी, डॉक्टरांकडे जाण्यासाठी आपण सल्ला देऊ शकतो, जेणेकरून त्यांची जी अपेक्षित वजनवाढ आहे ती होईल. आता हा ग्राफ तयार करण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी आहेत की आपण जर मगाशी आपण बघितलं की आपण वजन उंची कशा पद्धतीनं भरू शकतो, त्या ठिकाणी वजन उंची भरल्यानंतर हा ग्राफ तयार होतो का, तर नाही. हा ग्राफ तयार करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा या महिलेची ANC 1ची डिटेल्स भरणं आवश्यक असतं. आता आपण मागे जाऊया. मागे गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल ANC 1 2 3 4. बघा ANC 1 2 3 आणि 4. आता ANC 1ची माहिती या ठिकाणी भरलेली आहे म्हणून हा या प्रेग्नंट वुमनचा ग्राफ बनलेला आहे. पण ज्या महिलांची ANC 1ची माहिती भरलेली नसते त्या महिलांचा हा ग्राफ बनत नाही. आता आपण एक दुसरं उदाहरण बघूया. या लाभार्थ्याच्या 3 डॉटवरती आपण क्लिक करूया आणि जेस्टेशनल वेट गेन या पर्यायाला क्लिक करूया. आता बघा, या महिलेची ANC 1ची कुठली माहिती या ठिकाणी भरलेली नाही आहे आणि म्हणून त्याच्यामुळं या महिलेचा जो गर्भधारणेदरम्यानची वजन वाढीचा जो आलेख आहे तो या ठिकाणी तयार झालेला नाही. जेव्हा आपण त्या ॲरोला क्लिक करतो तेव्हा हे पेज आपल्या समोर येतं की पहिल्यांदा बाबा तुम्ही त्या महिलेची उंची, वजन, त्यांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण आणि त्यांची ही जी ANC 1 आहे कुठल्या तारखेला झालेली आहे याची तारीख या ठिकाणी आपल्याला प्रविष्ट करायची आहे. जोपर्यंत आपण ही माहिती या ठिकाणी प्रविष्ट करणार नाही तोपर्यंत त्यांच्या वजन वाढीचा जो आलेख आहे, म्हणजे गर्भधारणेदरम्यानच्या वजन वाढीचा आलेख, तो या ठिकाणी तयार होणार नाही. मग आपण या महिलेचं दर महिन्याला जरी वजन उंची घेऊन पूर्वी जो आपण पर्याय बघितला 3 डॉटमध्ये add growth and nutritional details, add growth and nutritional डिटेल्समध्ये जाऊन हेल्थ ट्रॅकिंगमध्ये जाऊन या ठिकाणी आपण कितीही वेळा जरी हाईट वेट प्रविष्ट करत राहिलो तरी आपल्याला त्या महिलेची गर्भधारणेदरम्यानची वजनवाढ ट्रॅक करता येणार नाही. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा कुठल्याही गर्भवती महिलेची गर्भधारणेदरम्यानची वजनवाढ जर ट्रॅक करायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला या जेस्टेशनल वेट गेन या पर्यायामध्ये जावं लागेल. याच्यामध्ये आपल्याला त्यांची जी ANC 1ची डिटेल्स आहे ती या ठिकाणी ॲड करावी लागेल. या ॲड डिटेल्समध्ये जाऊनसुद्धा आपण करू शकतो, ॲड डिटेल्समध्ये जाऊनसुद्धा आपण करू शकतो, किंवा हा जो या ॲरो या ठिकाणी दिलेला आहे यालासुद्धा क्लिक करून आपण ही माहिती जी आहे पहिल्यांदा भरू शकतो. म्हणजे ग्राफ तयार झालेला नसल्या कारणाने आपल्याला पहिल्यांदा ही माहिती भरणं गरजेचं असल्याने त्या ॲरोला क्लिक करून सुद्धा आपण या पेजवरती रिडायरेक्ट होतो. मग आपल्याला इथं त्यांची उंची टाकावी लागेल, उंचीनंतर त्यांचं वजन टाकावं लागेल, इथं हिमोग्लोबिन टाकावं लागेल आणि त्यांची ANC 1ची जी तारीख असेल ती तारीख आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करावी लागेल. आता ही माहिती आपल्याला कुठून भरायची आहे तर या ठिकाणी स्पष्ट स्वरूपात लिहिलेलं आहे की ही जी माहिती आहे ही आपल्याला त्या गर्भवती महिलेचं जे MCP card असेल, माता व बाल संरक्षण कार्ड जे असेल त्याच्यावर ही सगळी माहिती लिहिलेली असते, तिथून आपल्याला ही माहिती पहिल्यांदा या ठिकाणी भरायची आहे. गर्भवती महिला कितीही महिन्यांची गर्भवती असेल आणि पहिल्यांदा जर आपण ही माहिती भरत असू तर आपल्याला ANC 1चीच माहिती या ठिकाणी प्रविष्ट करायची आहे, जेणेकरून त्या महिलेचं गर्भधारणेदरम्यानचं योग्य वजनवाढ आपल्याला ग्राफच्या माध्यमातून ट्रॅक करता येईल. तर अपेक्षा आहे की आपल्या सगळ्यांना ही जी प्रक्रिया आहे ही लक्षात आली असेल, जेणेकरून आपण आपल्या कार्यक्षेत्रामधील ज्या काही रजिस्टर प्रेग्नंट वुमन आपल्याकडं आहे त्या सगळ्यांची ANC 1ची डिटेल्स या ठिकाणी पहिल्यांदा भरूया, जेणेकरून त्यांचा गर्भधारणेदरम्यानच्या वजनवाढीचा आलेख तयार होईल आणि त्यानंतर प्रत्येक महिन्याला आपण त्या महिलांचं जे वजन आहे ते त्यांच्या 3 डॉटमध्ये add growth and nutritional details सेक्शन्समध्ये जाऊन आपण add growth and nutritional details सेक्शन्समध्ये जाऊन हेल्थ ट्रॅकिंग या पर्यायाला क्लिक करून या सेक्शनमध्ये दर महिन्याला भरूया, जेणेकरून त्या महिलांचं गर्भधारणेदरम्यानचं जे अपेक्षित वजन वाढ आहे त्याची ट्रॅकिंग तुम्हाला करता येईल आणि त्या पद्धतीनं मग त्या महिलांना आपल्याला मार्गदर्शन करता येईल. आपण आधीच या विषयावर बोललो की गर्भधारणेदरम्यानची वजन वाढ का गरजेची असते, कारण त्या मातेच्या दृष्टिकोनातून आणि होणाऱ्या बाळाच्या दृष्टिकोनातून गर्भधारणेदरम्यानची वजन वाढ ही अत्यंत महत्त्वाची आहे, जेणेकरून त्या बाळाला कुपोषणापासून वाचवता येईल आणि त्या महिलेची एक सेफ डिलिव्हरी होईल. डिलिव्हरी दरम्यान जो होणारा त्रास आहे तो कमी होईल, यासाठी ही सगळी प्रक्रिया करणं आवश्यक आहे. आणि अंगणवाडी सेविकांना सुद्धा एक रेडीमेड जो आलेख आहे तो या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये पाहता येईल आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये तयार झालेल्या आलेखाच्या माध्यमातून गर्भवती महिलेला स्वतःला किंवा त्यांच्या कुटुंबातील काळजी घेणाऱ्या लोकांना आपल्याला योग्य मार्गदर्शन, सल्ला देता येईल आणि मुलांना कुपोषणातून वाचवता येईल. जी कमी वजनाची मुलं जन्माला येतात ते प्रमाण आपल्याला या माध्यमातून कमी करता येईल. आशा आहे की आपल्या सगळ्यांना हा व्हिडिओ आवडेल आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण असेल आणि ही जी काही प्रक्रिया आपण या व्हिडिओ दरम्यान बघितलेली आहे ही आपल्या सगळ्यांना निश्चितच लक्षात आली असेल ही अपेक्षा या ठिकाणी करतो आणि हा व्हिडिओ इथं थांबवतो. धन्यवाद.